परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन तेवीस मार्च. विवेकयुक्त वैराग्य. सर्वांचा अनुभव आहे की जवळची व्यक्ती गेल्यावर आपण काही काळ अंतर्मुख होतो. जीवनाची अशाश्वतता जाणवते. अर्थात ही अशाश्वततेची जाणीव काही काळच राहते. वस्तुस्थिती ही आहे की जन्माला आलो म्हणजे मृत्यूने शेंडी धरलेलीच आहे, परंतु तो कधी येणार हे मात्र आपल्याला माहीत नसते. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, हे काळा नळाच्या तोंडी घातली लोणियाची उंडी, माशी पाख पाखडी तव हे सरे. अशी या देहाची क्षणभंगूर स्थिती आहे. एक क्षणभर श्वास घ्यायला मिळाला तरी देखील त्याच्यासारखा लाभ नाही. अर्थात या जीवनात आपण नेमके काय केले हे फार महत्त्वाचे आहे. त्यामध्ये साधना केली तर फार मोठा लाभ होऊ शकतो. म्हणून प्रत्येक क्षण परमेश्वराकडे जाण्यासाठी, आत्मदर्शनासाठी कारणी लावावा. Tukaram maharaj म्हणतात, क्षणक्षणा हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. संत समागमी धरुनी आवडी, करावी तातडी परमार्थी. तुका म्हणे इहलोकीच्या व्यवहारे, नये डोळे धुरे भरुनी राहो. आपले असे होते की जवळच्या प्रिय व्यक्तीच्या जाण्याने आपल्याला जीवन किती क्षणभंगूर आहे, साधना जोमाने व्हायला पाहिजे, आपला संवेग वाढला पाहिजे असे प्रकर्षाने वाटू लागते. त्याप्रमाणे तशी साधना काही दिवस होते सुद्धा, परंतु काही काळानंतर त्यातील गांभीर्य नष्ट होते. आपली अंतर्मुखता हळूहळू कमी होऊ लागते. आपले हे वैराग्य स्मशान वैराग्यासारखे तेवढ्यापुरते राहते. संतांचे वैराग्य विवेकयुक्त असते. त्यांनी जीवनाच्या मर्यादा पूर्णपणे जाणलेल्या असतात. संसार नाशिवंत क्षणभंगूर आहे हे त्यांना पक्के कळलेले असते. त्यामुळे त्यामध्ये असूनही ते अत्यंत अनासक्त, वैराग्यशील असतात.
एकदा कबीरांना भेटायला दूरवरून कुणी एक व्यक्ती आली. कबीर नेमके त्यावेळेस एका अंत्यविधीला गेले होते. त्या व्यक्तीस परत जाण्याची घाई होती, त्यामुळे कबीरांना भेटण्यास ती व्यक्ती स्मशानात जाण्यास निघाली. कबीरांची ओळख नसल्याने त्यांचे चिरंजीव कमाल यांनी त्या गृहस्थास सांगितले, तिथे उपस्थित असलेल्यांपैकी ज्यांच्या डोक्यावर वैराग्याची ज्योत तेवत असेल तेच कबीर म्हणून ओळखा. ते गृहस्थ स्मशानाजवळ पोहोचले तेव्हा अंत्यविधी उरकून एक एक जण तिथून बाहेर पडत होता. प्रत्येकाच्या डोक्यावर वैराग्याची ज्योत दिसत होती. तथापि त्यांच्या लक्षात आले की स्मशानाबाहेर आल्यावर ती मावळत आहे. एक व्यक्ती मात्र अशी दिसली की तिच्या डोक्यावरील ज्योत स्थिरपणे तेवत होती आणि तेच कबीर होते. सत्पुरुषांच्या जीवनामध्ये दृश्य विश्वाविषयी अशी संपूर्ण अनासक्ती असते आणि अंतरंगात भगवंतांचे उत्कट विशुद्ध प्रेम भरून राहिलेले असते. त्यामुळे ते नित्य विवेकयुक्त वैराग्याने संपन्न असतात. आपणही कोणाच्या मृत्यूच्या वेळी, जन्माच्या वेळी, वाढदिवसाच्या वेळी सुद्धा बाहेर चार चौघांसारखे वागत बोलत असलो तरी आत जागृत असावे. एकूणच जन्ममृत्यूसंबंधी आपण अंतर्मुखतेने विचार करावा. विवेकयुक्त वैराग्याने मनबुद्धीच्या पलीकडे असलेल्या आत्मतत्वाशी एकरूप होण्यासाठी अखंड प्रयत्नशील असावे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.